नमस्कार, मी अमृता आणि आयुष्याचा खजिनामध्ये मी तुमचं स्वागत करते, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल बोलतो. मित्रांनो, आज मदरहूड गाइड मध्ये आम्ही एक असा विषय घेऊन आलो आहोत जो खूप सामान्य आहे. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जन्मलेल्या बाळाच्या किंवा एका वर्षापर्यंतच्या बाळाच्या डोक्यावर पिवळसर, तपकिरी, क्रीम किंवा काळ्या रंगाचा पापडासारखा लेयर तयार होतो आणि जेव्हा तो काढला जातो तेव्हा त्याची त्वचा देखील निघून जाते, कारण बाळाचा हा भाग खूप मऊ आणि कच्चा असतो. आणि या कवचाला, या पापडासारख्या लेयरला क्रॅडल, क्रीडल किंवा cradle cap म्हणतात आणि वैद्यकीय भाषेत याला seborrheic dermatitis असं म्हणतात, जे बहुतेकदा मुलांच्या टाळूवर दिसून येते. आज मदरहूड गाइड मध्ये आपण ही cradle cap नेमकी काय आहे, cradle cap मागील कारण काय आहे आणि हे कसे काढायचे याबद्दल बोलू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा स्थितीत म्हणजे क्रॅडल कॅपमध्ये तुम्हाला डॉक्टरकडे कधी जावे लागू शकते, म्हणजेच धोक्याचे घटक कोणते आहेत. या खवलेयुक्त थरामुळे कोणतीही वेदना होत नाही, मुलाला कोणत्याही प्रकारची जळजळ किंवा खाज सुटत नाही, परंतु कधी कधी हा थर इतका जाड होतो की तो सहजपणे काढता येत नाही. जर तुम्ही ते जबरदस्तीने काढून टाकले तर मुलाला वेदना जाणवतील आणि त्वचा काढून टाकल्यामुळे रक्तस्राव देखील होऊ शकतो. तथापि हे 3 आठवड्यापासून ते 1 वर्षाच्या मुलामध्ये असते आणि तुम्हाला हे माहित असलं पाहिजे की cradle cap 70 ते 80% मुलांना होते, त्यामुळे घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही आणि तुम्हाला कोणताही घरगुती उपाय करून पाहण्याची गरज नाही. आता जर आपण cradle cap का होते याबद्दल बोलायचं झालं तर NCBIच्या एका संशोधनात असं म्हटलं आहे की cradle cap आईच्या रक्ताभिसरण संप्रेरकांमुळे होते. खरं तर आपल्या सर्वांच्या त्वचेतून एक विशेष प्रकारचे नैसर्गिक तेल बाहेर पडते ज्याला सीबम म्हणतात. हे सीबम त्वचेमध्ये असलेल्या सिबेशियस ग्रंथींद्वारे तयार होते, परंतु जेव्हा एखादी महिला गर्भवती असते तेव्हा सीबमचे जास्त उत्पादन होते, ज्यामुळे की हा खरूज ज्याला seborrheic dermatitis म्हणतात तो मुलाच्या डोक्याला चिकटतो आणि त्याचं दुसरं कुठलंही कारण नाही. परंतु जर तुम्हाला दुसरं कारण सांगितलं गेलं जे आईच्या गर्भाशयातून येत नाही तर बाळाच्या बाहेर होते, तर ते म्हणजे बाळ बुरशीजन्य किंवा जीवाणू संसर्ग. कधी कधी लहान मुलांना बुरशीजन्य संसर्ग, यीस्ट संसर्ग किंवा बॅक्टेरियाचा संसर्ग होतो. म्हणूनच तुम्हाला त्या संसर्गांकडे लक्ष द्यावे लागेल आणि तुम्ही ते एकदा डॉक्टरांना दाखवावे जेणेकरून त्यांनाही कळेल. आता काही सोप्या टिप्स आहेत cradle cap काढण्यासाठी. त्यापूर्वी तुम्हाला काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील.
ही स्थिती स्वतः मर्यादित आहे, म्हणजे ती स्वतःच दूर होते. जर तुम्हाला ही समस्या वर्षभर दिसत असेल, जर स्थिती अशी असेल आणि बाळाच्या डोक्यावर cradle cap बरी होण्याऐवजी सतत वाढत असेल तर तुम्हाला यावेळी डॉक्टरकडे जाणे आवश्यक आहे. जर तुम्हाला बाळाच्या डोक्यावर खरूज असल्याचं दिसत आहे किंवा जर सूज येत असेल किंवा आंबट वास येत आहे किंवा तुम्हाला काहीतरी खूप ओलं वाटतंय किंवा खूप रक्तस्राव जर होत असेल आणि जर तुम्ही ते काढले नाही तरी रक्तस्राव होत असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जावे. काही सोप्या टिप्स आहेत ज्या तुम्ही cradle cap कमी करण्यासाठी खालील गोष्टी करू शकता. तुम्ही अँटी मायक्रोबियल नैसर्गिक तेल वापरू शकता. हो, जर डॉक्टरांनी शिफारस केली तर तुम्ही तुमच्या मुलांच्या केसांना हे लावू शकता. याच्या मदतीने केसांमध्ये बसलेली पिवळी cradle cap सहजपणे काढता येते. आता त्यात बदाम तेलही तुम्ही वापरू शकता, तुम्ही आवळा तेल किंवा नारळाचे तेलही घालू शकता. आता तुमच्या तळहातावर 2 ते 3 थेंब हे तेल घ्या आणि ते तुमच्या बाळाच्या डोक्यावर हळूवारपणे लावा. नंतर तुमच्या बाळाच्या क्रॅडल कॅपवर ते लावण्यासाठी तुम्ही मऊ ब्रिसेल्स ब्रश वापरा. पण तुमच्या हातांनी जर ते अगदी हळूवारपणे वापरून पहा, नाही तर ते स्वतःहून बाहेर येईल. पण जर तसं नाही झालं तर तुम्ही मऊ ब्रिसल्स ब्रश घेऊ शकता आणि नंतर तुम्ही ते काढू शकता. आणि या प्रक्रियेसाठी तुम्हाला 2 ते 3 तास लागतील. तुम्हाला हे तासाभरात लावत राहावं लागेल. काही लोक तर असं करतात की ते तेल लावतात आणि नंतर कंगव्याने मागून मालिश करतात आणि ते ओढतात. यामुळे असं होतं की कच्चा cradle cap देखील बाहेर येतो आणि त्वचा देखील बाहेर येते आणि याने तुमच्या मुलाला रक्तस्राव होण्याची समस्या देखील होऊ शकते. मुलाला इतका त्रास देण्याऐवजी तुम्ही एक गोष्ट करावी की जेव्हा जेव्हा तुम्ही बाळाचे डोके धुवाल तेव्हा हलक्या हाताने एक सुती कापड घ्या आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर ते मागच्या बाजूला एका प्रकारे लावा, हातानेही ते सहजतेने होईल, ते बाहेर येईल. आणि जर तुम्ही सुती कापड घेतले तर तुम्हाला खूप मदत मिळेल. तुम्ही त्याद्वारे cradle cap काढू शकता. तुम्ही कोमट पाणी सुद्धा घेऊ शकता आणि ते वर ठेवू शकता बाळाच्या डोक्यावर. अशा प्रकारे तुम्ही ठेवा की तुम्ही कोमट पाण्याचा हलका टॉवेल घालाल आणि तेही cradle cap पूर्णपणे त्याच्यानेही वितळेल आणि हळूवारपणे निघून जाईल. पण तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की जर मुलाचे केस गळत असतील तर ते गळू द्या, काही हरकत नाही. याचा अर्थ असा नाही की मुलाला टक्कल पडेल, पण हो, हे निश्चित आहे की तुम्ही अशा परिस्थितीत जबरदस्ती करू नये. यासोबतच तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जर मुलाला बुरशीजन्य संसर्ग झाला असेल तर तो डॉक्टरांना दाखवा आणि डॉक्टर जे काही मलम देतील ते बाळाला लावा. त्यामुळे काय होईल, यामुळे एकीकडे मुलाला बुरशीजन्य संसर्गापासून आराम मिळेल, जखमा होणार नाहीत आणि त्यामुळे खरूज सुकण्यासही मदत होईल. पहा, एकंदरीत पाहिले तर ही एक स्वयंमर्यादित स्थिती आहे. आम्ही तुम्हाला सांगितले होते की ते 80 ते 90% प्रकरणांमध्ये स्वतःहून निघून जाते. अशीच आणखी एक स्थिती आहे.
ज्यामध्ये मूल खूप रडते आणि झोपेत असताना इतक्या मोठ्याने ओरडते की त्यामुळे पालकांसाठी खूप समस्या निर्माण होतात. शेवटी मूल असे का रडते, तिथे यामागील एक कारण आहे. कारण काय आहे आणि ते कसे हाताळायचे, तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून त्याबद्दलची सर्व माहिती मिळवू शकता. आणि आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला निरोगी व्हिडिओ लवकरात लवकर मिळत राहतील. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार.